तर पहा, जरांगे पाटलांनी जी मागणी केली होती सगळे सोयराची, ती सरकारने मान्य केल्यापासून अनेक ओबीसी नेते मुद्दामून विरोध करण्यासाठी विरोध करत आहेत, पुन्हा बोलत आहेत की ही मागणी सगळे सोयराची मागणी कोर्टामध्ये टिकणार नाही असं बोलत आहेत. पण ही कोर्टात जी मागणी सगळे सोयराची आहे ती शंभर टक्के टिकणार आहे. पण त्यासाठी मराठा समाजाने काय करायचे हे लक्षात घ्या. तर आपण सर्वांनी सावध व्हायचे, प्रत्येकाने काय करायचे तुम्हाला सर्वांना सांगतो. त्यामध्ये आपल्याला मंत्रालयामध्ये एक पत्र पाठवायचे आहे, कारण आता हे छगन भुजबळ असतील, गोपीचंद पडळकर असतील, अजून जे ओबीसीचे अनेक नेते आहेत ते मुद्दामून मराठा समाजाला आरक्षण मिळू नये यासाठी मुद्दामून कोर्टामध्ये ही एक याचिका दाखल करतील, काहीतरी कागदपत्र दाखल करणार आहेत. ते कशा सगळे सोयऱ्याच्या मागणीच्या विरोधात करणार आहेत, कारण कुणबीच्या विरोधात तर ते करू शकत नाहीत, कारण ती मागणी त्यावेळेस त्या याचिका दाखल जर केली त्याच्यावेळेस मराठा समाज पण शांत बसणार नाही, त्यावेळेस ओबीसी आरक्षण सुद्धा धोक्यात येऊ शकतं. त्यासाठी ते करणार नाहीत त्याच्यामध्ये कुणबीच्या विरोधात, कुणबी आरक्षणाच्या विरोधात. पण आता हे सगळे सोयऱ्याच्या विरोधात करणार आहेत, पण हे लक्षात घ्या, ओबीसी बांधवांना पण त्याचा फायदा होणार आहे, कारण सगळे सोयऱ्याची मागणी आहे त्याच्यामुळे ओबीसी बांधवांचा कसा फायदा होणार आहे. ज्या लोकांना अनेक स कास्ट सर्टिफिकेट काढण्यासाठी प्रॉब्लेम येत होता, जर ही सगळे सोयऱ्याची मा मागणी जर मान्य झा सर्वांना लागू झाली तर त्याच्यामुळे अडचणी येणार नाही, तर सर्वांनाच ह्याचा लाभ घेता येईल. सर्वच जे समाज आहे, सर्व इतर प्रवर्ग आहेत, सर्वांना याचा लाभ होईल, त्याच्यामुळे अडचणी दूर होतील, हे पण लक्षात घ्या, कारण हे सर्वांच्याच फायद्याची मागणी आहे. पण हे काही लोक मुद्दामून मराठा समाजालाच विरोध करतात, हे लक्षात घ्या. तर आपण काय करायचे, त्यासाठी एक मंत्रालयामध्ये सर्वांनी पत्र पाठवायचे, प्रत्येक माणसाने आपल्या मंत्रालयाने मराठा समाजाच्या लोकांनी एक पत्र पाठवायचे. ते कशासाठी पाठवायचे, ते कोणतं पत्र पाठवायचे, तर ते पाठवायचे ना हरकत पत्र. तर ना हरकत पत्र म्हणजे कोणतं, म्हणजे आम्हाला ह्याच्या जो जे आपण मा निर्णय घेत आहात जो सगळे शहराचा, तो आम्हाला मान्य आहे, आम्हाला त्याच्याविषयी आम्हाचा विरोध नाही, असं आम्हाला सर्वांना मागणी मान्य आहे, असं एक मंत्रालयामध्ये पत्र लिहायचं आहे. तर मी तुम्हाला हे स्क्रीनवरती पण दाखवतो. तर त्यासाठी त्याच्यामध्ये एक लिहायचं आहे की जर तुम्ही निर्णय घेतला सगळे सोयराचा, तो आम तुम्ही घेतल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. हे वरती तुम्हाला सगळे हेडिंग टाकायचं आहे, मुंबई मंत्रालय म्हणून टाकायचं वरती हेडिंग, ते एक पत्र पाठवायचं आहे. त्याच्यामध्ये लिहायचं आहे की ही जी आपण मागणी घेतली सगळे सोयऱ्याची, त्याच्यामुळे जे विद्यार्थी आज शिकू शकत नाही, जे गरजू विद्यार्थ्यांना आरक्षणाची गरज आहे, ही मागणीमुळे त्यांना ही आरक्षणाचा लाभ मिळेल व ते पण शिकू शकते, ह्याच्या हा फायदा विद्यार्थ्यांचा होईल. त्यानंतर त्यांना शिक्षणामध्ये सवलत मिळेल, असा आपण मथळा ह्या पत्रामध्ये जोडायचा आहे. तसंच हे जी मागणी आहे आम्हा मराठा समाजांना सर्वांना मान्य आहे. त्यानंतर तुम्ही काय करायचं, ही त्यातील अजून जे अजून कायदा तज्ज्ञ असतील, ज्यांना कायद्याबद्दल नॉलेज आहे, त्यांनी पण जी सगळे सोयऱ्याची मागणी आहे त्या पत्रामध्ये तुम्ही सगळे सोयऱ्याची व्याख्या आहे ते पण तुम्ही टाकायची. जर तुम्हाला त्याच्यामध्ये अधिक अधिकृत तुम्हाला माहिती असेल ते तुम्ही त्यासाठी पण कोर्टामध्ये पण प्रयत्न करा. त्यासाठी तुम्ही जेवढं ते सगळे सोयऱ्याचा मुद्दा तुम्हाला जेवढी मांडणी करता येईल त्याबद्दल विश्लेषण जेवढं तुम्हाला चांगल्या प्रकारे जमल त्यांनी सर्वांनी करायचं आहे, ही सर्वांना विनंती आहे. त्यानंतर काय करायचं आहे, हे सर्व वरती लिहिल्यानंतर तुम्हाला पत्र तर येईल व्हॉट्सअपवरती. त्यानंतर एका ईमेलवरती काही पाठवायचं आहे. त्यानंतर त्याच्यावर खाली काय टाकायचं आहे, आपला विश्वासू आणि नाव टाकायचं आहे, खाली आपला प्रवर्ग टाकायचा आहे, त्या प्रवर्गाच्या पुढं मराठा समाजाने मराठा करायचं आहे. त्यानंतर पत्ता पत्ता आपला टाकायचा आहे आणि आपला संपर्क टाकायचा, म्हणजे आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे, सर्वांनी टाकायचा आहे. हे मंत्रालयामध्ये जर आपण एवढे पत्र पाठवायचे की त्याच्यामध्ये मंत्रालयामध्ये जागा राहिली नाही पाहिजे ठेवायला. जर हे आपण केलं तरच आपल्याला ही मागणी लवकर मान्य होईल, ही कोर्टामध्ये टिकेल. कारण सर्वांनी प्रत्येकाने पत्र पाठवायचे. ह्याच्यासाठी आपण गाफील राहू नका, नाहीतर हा जे ओबीसी नेते आहेत जे फक्त समाजाचं वाटोळं करण्यासाठी बसलेले आहेत ते आपलं वाटोळं करतील हे लक्षात घ्या. सर्वांनी सावध व्हायचे, प्रत्येकाने हे पत्र पाठवायचे. तुम्हाला व्हॉट्सअपवरती अनेक जणांचे आलं असेल, ज्यांचे आलं नसेल त्यांनी हे पत्र पाठवायचे, आपण बनवायचे. अनेक जणांना जर बनवता आलं तर त्याच्यावरती विषयी काही माहिती असेल हे सर्वांनी पाठवलं तर शंभर टक्के ही मागणी कोर्टामध्ये टिकणार आहे, हे सर्वांनी लक्षात घ्या. आणि ओबीसी बांधवांना पण जर ह्याचा सगळे सोयऱ्याचा तुम्हाला पण लाभ घ्यायचा असेल तुम्ही पण हे पत्र पाठवा, तुमच्या पण फायद्याचं आहे, तुम्हाला पुढील अडचण येणार नाही, हे सर्वांनी लक्षात घ्या. आणि सर्वांनी हे पत्र पाठवा. कुणी म्हणतंय टिकणार नाही अशा लोकांकडे दुर्लक्ष करा मराठा समाजाने, आणि हे पत्र पाठवून सर्वांनी प्रत्येकाने पत्र पाठवायचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला ही मागणी लवकर मान्य होईल हे लक्षात घ्या. आणि कोणी बोलतंय की आम्हाला स जरांगे पाटलांनी फसवलं काय बोलतायत, ते म्हणतायत की आम्हाला आरक्षण मिळलं नाही, फक्त कुणबीवाल्यांना आरक्षण मिळले, तर ते हे लक्षात घ्या. जी सगळे सोयरी जर जा ही मागणी आहे ती जर मान्य झाली तर आपल्याला सर्वांनाच आरक्षण मिळणार आहे, ह्याचा तुम्ही लक्षात घ्या. मुद्दामून उगीच काहीतरी गैरसमज करू नका, आपल्या मनामध्ये काहीतरी वेगळाच विचार आणून आपल्या मराठा समाजामध्ये फूट पाडण्याचा तुम्ही प्रयत्न करू नका, हे लक्षात घ्या. ह्या सगळे सोयरीमुळे सर्वांनाच आरक्षण मिळणार आहे हे लक्षात घ्या सर्वांनी, आणि आपल्या भूमिकेवरती ठाम राहा. अशा विरोधकांना पासून आपल्याला सावध राहायचंय, हे आपल्यामध्ये भांडण लावणार आहेत, त्याच्यामुळे सर्वांनी हे पत्र पाठवायचंय, त्याच्यामुळे आपली मागणी लवकर मान्य होईल ही सर्वांना हात जोडून विनंती आहे मराठा समाजाला. आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.